नमस्कार, मी सुभाष कर्णिक. कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे वानप्रस्थाश्रम. दामूकाकांनी दुपारचं जेवण झाल्यावर हात धुतले आणि हात पुसत बाल्कनीत गेले. बाल्कनीत उभे राहिले. त्यांनी सभोवताली खाली पाहिलं. सारं संकुल शांत होतं. खाली रस्त्यावरून सुरक्षा रक्षक एकदा चालत जाताना त्यांना नमस्कार करून गेला. त्यांना आठवलं, निवृत्त होण्याअगोदर 10 वर्ष या संकुलात ते राहायला आले होते. श्रीपादचं शिक्षण येथेच असताना झालं. त्याचं लग्नही झालं आणि आता त्याची मुले शाळेत जात आहेत. आपण निवृत्त होऊन 10 वर्ष झाली. केवढा काळ गेला. या संकुलात आपण सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होत आहोत. सुखी समाधानाचं एक सबंध आयुष्य परमेश्वरानं आपल्याला दिलं. एवढ्यात पाठीमागून आवाज आला, हो. ते वळले तर समोर यशोदाबाई उभ्या होत्या. त्यांनी हातावर बडीशेप ठेवली आणि विचारलं, केव्हाचे उभे आहात? खाली काही झालं काय? नाही, सहज शांतपणे उभा होतो. इतक्यात दारावरची बेल वाजली. श्रीपाद घरी आलेला पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. काय रे, यावेळीस घरी? बाबा, सुशीला काकूंचा गावावरून फोन आला होता. सुधाकर काकांना सकाळी हार्ट अटॅक आला. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. श्रीपादने भरभर सांगितलं. असा कसा त्याला त्रास झाला? तो आजारी वगैरे नव्हता. दामू काकांनी काळजी व्यक्त केली. बाबा, डॉक्टर लगेच ऑपरेशन करणार आहेत. काकू म्हणाली, तुम्ही इकडे या, आपण तिघे गाडीने जाऊ, तयार व्हा. समोर श्रीपादची पत्नी रेवती उभी होती. तिने विचारलं, तुम्ही डबा नसेल खाल्ला तर चला प्रथम जेवायला. 3 तासाच्या प्रवासानंतर श्रीपाद, दामूकाका आणि यशोदाबाई गावी पोहोचले. तोपर्यंत सुधाकर काकांचं ऑपरेशन झालं होतं. सुशीलाताई म्हणाल्या, डॉक्टर म्हणाले वेळेवर त्यांना ॲडमिट केलं. एकाच ठिकाणी त्यांना ब्लॉक होता, बायपास करायला लागलं. आता ते ठीक आहेत. त्यांनी असे सांगितल्यावर सगळ्यांच्या मनावरचा ताण कमी झाला. दुसऱ्या दिवशी श्रीपाद एकटाच शहरात परतला.
दामूकाका आणि यशोदाबाई सुशीलासोबत राहिले. दामूकाका हॉस्पिटलमध्ये जाऊन सुधाकरला भेटून आले. तेवढ्यात सुधाकरच्या शेतावर काम करणारा भिकाजी आला. त्याने दामूकाकांकडे चौकशी केली. काका, सुधाभाऊ कसे आहेत? त्याने विचारलं. ठीक आहे, ऑपरेशन झालं, अजून 4-5 दिवस त्याला हॉस्पिटलमध्ये राहावे लागेल. असं व्हय, पण काका एक काम होतं, भिकाजी म्हणाला. वावरात ज्वारी उभी आहे, एकदा फवारणी करावं लागल तर पैसे लागतील. भिकाजीने रक्कम सांगताच दामूकाकांनी त्याला पैसे दिले. एक आठवड्याने सुधाकर हॉस्पिटलमधून घरी आला. तरी त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. त्यामुळे शेतावर कामासाठी दामूकाका भिकाजीसोबत गोष्टी करत ठरवत. एक दिवस सुधाकर दामूकाकांना म्हणाला, दादा, आपली वडिलोपार्जित 22 एकर जमीन आहे. गेली कित्येक वर्ष मी या गावात राहूनच कसतो आहे. नोकरीनिमित्त तू बाहेर पडलास आणि परत येथे तुझे येणं झालं नाही. पण माझ्यामुळे तुला आता यावं लागलं. शेतीची कामं तुलाच बघावी लागत आहेत. सुधा, आपल्या बाबांनी तेव्हा मला भरीस पाडलं की चांगली नोकरी मिळते आहे, जा, म्हणून मी गेलो. नोकरी चांगली होती, बढती मिळत होती, पण तू मात्र शिक्षण झाल्यावर बाबांसोबत इथेच शेतीच्या कामात गुंतला. बाबाच्या नंतर तू शेती चांगल्या प्रकारे करतो आहेस, दामूकाका म्हणाले. सुधाकर म्हणाला, करतो आहेस म्हणू नको दादा, करीत होता म्हण. आता शेतीच्या कामात मला फार मेहनत घेता येईल असं वाटत नाही. भिकाजी आहेच, पण तुला थोडी जबाबदारी घ्यावी लागेल असं वाटतं. सुशीलाताई म्हणाल्या, भाऊजी, तुम्ही तर निवृत्त झाला आहात, आता राहा येथे, घर तुमचंच आहे. तुम्ही आणि वहिनी येथेच राहा. आम्हाला मुलं नाहीत, आम्ही दोघंच इथे राहतो. तुम्ही राहिला की आम्हाला सोबत होईल, यांना देखील खूप आधार मिळेल आणि शेतीची कामं करता येतील. दामूकाका म्हणाले, यशोदा, सुशीला, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आम्हाला इथे राहावे असं वाटतं, पण तिकडे श्रीपादची दोघी पोरं आमची वाट पाहत असतील. श्रीपाद आणि रेवती दोघेही नोकरी करतात, त्यामुळे त्या दोघा पोरांना खूप आधार वाटतो. यशोदाबाई म्हणाल्या, अहो, तुम्ही म्हणता ते खरं आहे, ती पोरं आपली वाट पाहत असतील, पण सुधाभाऊंची तब्येत पूर्ण सुधारल्यापर्यंत आपण येथे राहू, कारण शेतीची कामं त्यांना सध्या झेपणार नाहीत. दामूकाका म्हणाले, होय होय होय, राहू आपण येथेच.
दिवस गेले, महिने गेले. दामू काकांचे शहरात परत जाणे झालंच नाही. दर महिन्यात सुटीच्या दिवशी श्रीपाद, रेवती आणि त्याची दोन्ही मुलं प्रज्ञा आणि शरद गावी येत. 2 दिवस राहत आणि परत जात. सुटीत गावी आले की प्रज्ञा आणि शरद आजी आजोबांना बिलगत. सतत ते त्या दोघांसोबत असत. दामूकाका शेतावर निघाले की ते त्यांच्यासोबत जात, त्यांच्यासोबत जेवत. रात्री दोघेही आजी आजोबांसोबत झोपत. दुपारी जेवण झालं की आजीसोबत शरद पत्ते खेळे, तर प्रज्ञा दामूकाकांसोबत बत्तीबळाचा डाव मांडून बसेल. शहरात परत निघाले की दोघेही भावनावश होत. आजी आजोबांना सोडून शहरात परत जाणं त्यांना अवघड वाटे. एकदा शरदने आजीला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, आजी आजी तू आमच्यासोबत चल. आजीने त्याच्या डोक्यावर हात फिरवला, त्याच्या कपाळाचं चुंबन घेतलं, पण त्या काहीच बोलल्या नाहीत. दिवस गेले, महिने गेले. दामूकाका शेतीच्या कामात रमले. तिथली मोकळी हवा, शेतावर फिरणं अशामुळे दामूकाका आणि यशोदा यांची शहरात परत जाण्याबाबत द्विधा मनस्थिती झाली. नातवंडाची आठवणी दोघांना येत होती. एकदा तर यशोदा त्यांना म्हणाली, तुम्ही येथे राहा, मी जाते शहरात. त्या प्रज्ञा आणि शरदसाठी मला जावंसं वाटतं. पण दामू काका त्या गोष्टीला तयार झाले नाहीत. सुधाकरची तब्येत सुधारली होती. तेही शेतीच्या कामात हळूहळू लक्ष देऊ लागले होते. एक दिवस शहरातून दामू काकांचे मित्र राघुनारायणांचा फोन आला. दामू, अरे आम्हाला विसरलास काय? वर्षाहून अधिक काळ लोटला, पण तू इकडे आला नाहीस. राघू, अरे शेतीच्या कामात गुंतलो आहे. राघुनाना म्हणाले, ठीक आहे, आज तुला मुद्दाम फोन केला. संगीताचं लग्न ठरलं आहे. तुझ्या घरी येथे श्रीपादकडे पत्रिका दिली आहे. तुझ्या तिकडच्या पत्त्यावरही पत्रिका पाठवली आहे. जरूर ये, वाट पाहतोय. निश्चित येईन, दामूकाका म्हणाले. दामूकाका आणि यशोदा लग्नाला हजर राहण्यासाठी शहरात परत आले. ते घरी आले तसे प्रज्ञा आणि शरदने दोघांना बिलगून त्यांचं स्वागत केलं. रेवती कामावर गेली की नेहमीप्रमाणे यशोदाने नातवंडांचा ताबा घेतला. त्यांना हवे नको बघायला सुरुवात केली. शाळेतून खायला आले की त्यांना छानपैकी खायला द्यायला सुरुवात केली. दोघेही नातवंडे एकदम खुश होती. दामू काका त्यांना अभ्यासात एखाद दिवशी मदत करीत.
एक दिवस दामू काका म्हणाले, यशोदा, आपल्याला येथे येऊन एक महिना उलटून गेला. मला वाटतं आपण गावी परत जावं. एकट्या सुधाकरला शेतीची कामं झेपणार नाहीत. शिवाय मलाही येथे कंटाळा आला आहे. माझ्यासोबत 7-8 जण होते. तिघे परदेशात गेले. दोघांचं निधन झालं. एकटे राघुनाना आता सोबत असतात. त्यांची तब्येत ठीक नाही, बाहेर येत नाहीत. मला इथं फारसं काम नाही. यशोदा म्हणाल्या, अहो नवीन ओळखी करून घ्या, सोसायटीचे काम बघा. माझं कसं झालं, देवळात बायका येतात, त्यांच्याशी बोलते, त्यांच्या मंडळात त्यांना मदत करते. माझा वेळ चांगला जातो. शिवाय प्रज्ञा आणि शरदची काळजी घेते. त्यांचं बघता बघता मला वेळ जातो. दामू काका म्हणाले, तुझं ठीक आहे, पण मला आता वाटायला लागलं की आता आपण आपले वय झाल्याने वानप्रस्थाश्रम घ्यावा. यशोदा म्हणाला, ठीक आहे, चला वनात जाऊ. संध्याकाळी श्रीपाद आणि रेवती आले की त्यांना सांगा. पण लक्षात घ्या, त्या जमिनीपेक्षा आपली नातवंडे महत्त्वाची आहेत. संध्याकाळी श्रीपाद आणि रेवती घरी आले. सर्वजण चहा घेत दवाखान्यात बसले होते. शेजारच्या खोलीत प्रज्ञा आणि शरद अभ्यास करीत होते. चहा घेता घेता दामू काका म्हणाले, श्रीपाद, आम्हाला येथे येऊन एक महिना झाला. आम्ही गावी जावे असं वाटतं. सुधाकरकडून शेतीची कामं होणार नाहीत. श्रीपाद म्हणाला, बाबा एवढी काय घाई तिथे जाण्याची? सुधाकर काकाला मदत करणारा भिकाजी आहे ना. यशोदा म्हणाल्या, अरे यांना इथे कंटाळा आला आहे. मला म्हणाले वय होत आलं आहे, आपण वानप्रस्थाश्रम घेऊया. ही बोलणी ऐकताच शरद धावत आजीकडे गेला. आजीला बिलगून बसला आणि म्हणाला, आजी तू आम्हाला सोडून खरंच जाणार? नको ना जाऊस. प्रज्ञाने विचारलं, आजोबा तुम्ही वानप्रस्थाश्रम घेणार म्हणजे सगळं सोडून जाणार? दामू काका म्हणाले, नाही नाही बेटा, मी सुधाकरकडे जाईन, तेथे जमिनीची कामे बघेन. प्रज्ञा म्हणाली, मग आजोबा हा वनप्रस्थाश्रम नाही, तुम्ही फक्त आमच्यापासून दूर जाणार. श्रीपाद ओरडला, प्रज्ञा काय बोलतेस अशी? प्रज्ञा म्हणाली, बाबा तुम्ही आणि आई नोकरीवर गेला की आम्ही दोघेच घरी असतो. आपलं संकुल पूर्ण शांत असतं. आम्हाला खूप एकटं एकटं वाटतं. आजी आजोबा घरात असले की आम्हाला केवढा आधार असतो, केवढं मोकळं वाटतं. प्रज्ञाचा गळा दाटून आला. तिला पुढं बोलवेना. रेवती तिच्याजवळ आली. तिला हळूच थोपटलं. म्हणाली, बाबा सुधाकर आणि आपली जमीन यापेक्षा पोरांचं आयुष्य महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. यशोदा म्हणाली, होय बरोबर, मी त्यांना हेच सांगते, हे पोरच आपल्या आयुष्यात महत्त्वाचे आहेत. श्रीपाद म्हणाला, बाबा एक सांगू, मी वेळ काढून गावी जात जाईन, काकालाही मदत करीन, तुम्ही येथेच राहा. काकांची आणि जमिनीची काळजी घेण्याची जबाबदारी यापुढे माझी, तुम्ही काळजी करू नका. प्रज्ञा दामूकाकांच्या पाठीमागे उभी होती. तिने दोन्ही हात दामूकाकांच्या गळ्यात टाकले आणि म्हणाली, आजोबा. पुढे तिला बोलवेना. दामूकाकांनी तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. म्हणाले, नाही बेटा नाही, आम्ही तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही, तुमच्याजवळच राहू. सर्वांच्या चेहऱ्यावर एकदम हसू फुटले. धन्यवाद.